त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून पुण्यप्रताप दैनिक पुण्यप्रतापचे संपादक माननीय प्रदीप भाऊ गायके यांचं सुद्धा स्वागत करणं गरजेचं आहे. त्यांचं स्वागत सरांनीच करावं असं मी त्यांना विनंती.
या ठिकाणी आयोजित केला. मित्रांनो, आपण रंगभरण स्पर्धेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ फोटो आणि एक रायगडावर जसा सिंहासनावर बसलेला फोटो असतो असे दोन फोटो आपल्याला रंगभरण स्पर्धेमध्ये दिलेले होते आणि अतिशय सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्या आपल्या परीने आपली आपली स्किल या ठिकाणी दाखवून या स्पर्धेमध्ये भाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने रंगभरण या ठिकाणी या फोटोची केली. मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्या जळगावचे मिलिंद विचारे सर म्हणून आहेत. ते सर आर्टमध्ये फार त्यांचं नाव आहे आणि चित्रभरण करणं किंवा एखादी चित्र काढणं हा त्यांचा छंद आणि त्यांनी तो कोर्सही केला. त्या कोर्सनंतर ते नोकरीला लागले विद्यापीठामध्ये आणि विद्यापीठामध्ये त्यांना जवळजवळ 70,000 रुपये पगाराची नोकरी त्यांना होती. परंतु त्यांनी इतिहासाचा अभ्यास केला आणि इतिहासाचे जाणकार लोक होते, त्या सर्व इतिहास संशोधक यांच्या ते संपर्कात आल्यानंतर त्यांनी आपण जो बऱ्याच ठिकाणी छत्रपतींचा रायगडावरचा फोटो असेल, मिलिंद विचारे सरांच्या अजून आपण राज्याभिषेकाचा फोटो असेल किंवा राजमाता जिजाऊ या बाल शिवाजींना मार्गदर्शन करणारा फोटो असेल, असे असंख्य प्रकारचे फोटो तुम्हाला दिसले असतील. सर्वात महत्त्वाचं तो आपला पिक्चर सिंगम पिक्चर, सिंगम पिक्चरमध्ये ते जे एका हॉलमध्ये तो फोटो आहे आणि त्या फोटोच्या मागे जो फोटो लावलेला आहे तो त्या सरांचा आहे. म्हणजे त्या सरांनी तो फोटो काढला आणि तो फोटो प्रकाशित केला. त्या फोटोला इतकी मागणी वाढली मित्रांनो की सरांनी अक्षरशः नोकरीचा राजीनामा दिला आणि ते महिनाकाठी 20 लाख रुपये आता कमवत आहेत.
म्हणजे तुम्ही आज ही जी स्पर्धा घेतली आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही जे काम केलं, म्हणजे या स्पर्धेमध्ये जे तुम्ही बक्षीस मिळवलं, या स्पर्धेत जर तुम्हाला एक उत्तेजन, तुम्ही असं सांगितलं, उत्तेजन आपणाला प्रोत्साहन मिळावं यासाठी एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला मिलिंद विचारे सरांच्या या ठिकाणी तुम्हाला उदाहरण दिलं की आपण यामध्ये आपण फार मोठं काहीतरी कमवू शकतो. आणि आता दुसरं सांगायचं म्हणजे आज ज्या छत्रपतींची जयंती आपण साजरी करतोय त्या छत्रपतींचं कार्य हे अफाट आणि अतिशय चिरंतन, लाखो वर्षापर्यंत टिकणारं असं त्यांचं कार्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे निव्वळ एका राज्याचे, एका देशाचे नाही, तर ते जगाचे आणि या विश्वाचे राज्य झालेले आहे. कारण या राजाच्या राज्यकारभाराची पद्धती आणि या राजाचा राज्यकारभार असा होता की त्याचा हेवा संपूर्ण जगाला वाटतो. खरं म्हणजे महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची
शिवजयंतीला आदर्श क्लासेसचे गिरीश नेमाडे यांनी ही स्पर्धा भरून शिवरायांची स्मृती जागवली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. त्यांच्या या कार्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. दुसऱ्या टाळ्या या तुमच्यासाठी आहे. इतक्या लहान वयात तुम्ही इतकी छान चित्रे काढली. हे चित्र पाहून मला माझा बालपण आठवलं. आम्ही सुद्धा चित्र काढायचो, पण इतके सुंदर चित्र आम्ही आजपर्यंत काढली नाही. त्यामुळे या चित्रापासून प्रेरणा घ्यावी असे चित्र आज तुम्ही काढली आहे. शिवजयंतीला शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होण्याचा मान आज आदर्श क्लासेस मला मिळाला. त्यामुळे आज हे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना घडवणारे आदर्श क्लासेस आदर्श शिक्षकांनी घडवले असा मी त्यांचा सन्मान करतो आणि मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हर्षाली विकास जाधव हिला सुद्धा उत्तेजनार्थ पाचशे गटातून मिळालेला आहे. मी विनंती करतो.
काय
नंतर तृतीय क्रमांक अंशुमन मंगेश किडके, इयत्ता सहावी, याला सुद्धा तृतीय क्रमांकाचं बक्षीस आलेलं आहे. मी भाऊंना विनंती करतो की त्याला बक्षीस वितरण करण्यात यावं.
किती धरू
नंतर श्रेया सुनील शिरसाट, इयत्ता सातवी, हिला दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मी मान्यवरांच्या
घ्या सर,
द्या द्या सर, द्या द्या.
सगळ्यात आता.
काय आवाज मस्त मस्त केलं तुम्ही.
आणि बघा मुलांनो, तुम्हाला उत्सुकता लागेल असेल की प्रथम क्रमांक कोणाचा आला असेल, सांगा आता लवकर.
सांगा लवकर.
तर प्रथम क्रमांक आहे सोहम विनोद महाजन, इयत्ता सातवी.
पाचवी पाच. खूप छान चित्र काढले आहे, खूप या इकडे. खूप म्हणजे खूप छान चित्र काढलेलं बरं. अभिनंदन.
नंतर बघा, अ गटमध्ये सृष्टी सचिन जाधव, उत्तेजनार्थ, इयत्ता 10वी. नंतर रिया पाटील, आठवी.
अभिनंदन.
रिया सत्यवान पाटील. चला रिया.
PT Patil सरांच्या हस्ते.
PT Patil सरांच्या. तू शिंगायची सत्तावन्न पाटलांची मुलगी का? अभिनंदन.
तृतीय क्रमांक सिद्धी जितेंद्र आढारे, आठवी.
नेमाडे सर.
तिकडनं घ्या. तिकडनं घ्या. तिकडनं घ्या.
अभिनंदन बेटा.
द्वितीय क्रमांक प्रांजल सदाशिव बारी, आठवी. प्रांजल.
अभिनंदन बेटा.
आणि सर्वात प्रथम क्रमांक कोणाला वाटत असेल सांगा आता.
सगळ्यांनी पोटवर करायला पाहिजे की मला मिळेल.
<laughs> प्रज्ञा युवराज सुरळकर.
सर्वात भारी चित्र आहे.
प्रज्ञा तू युवराज सरांची पोरगी आहे का? सुरळकर सरांची.
हा, आपले प्राथमिक शिक्षक.
हा.
मग तिचे वडील तर गायक आहे बापू आमच्या कॉलेजचे.
खूप छान चित्र काढलंय तिने, खूपच.
यांची.